विद्यार्थ्यांनो आणि शिक्षक मित्रांनो, सर्वांना नमस्ते. सकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आज मी तुम्हाला कोणताही प्रश्न घेणार नाही, तर काय घेणार आहे, जी परीक्षा आपण देणार आहे, जी एक महिन्यावर आलेली आहे, ती परीक्षा आपण कशा प्रकारे सोडवली पाहिजे, कशा प्रकारे त्याला तोंड दिलं पाहिजे, आपली स्ट्रॅटर्जी काय असली पाहिजे, एक महिन्यात आपण काय काय नियोजन केलं पाहिजे, या सर्व गोष्टी आजच्या या आत्ताच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत. माझ्या या व्हिडिओवर पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका, कारण हा एक महिना आपला खूप महत्त्वाचा असतो. याच्यामध्ये आपल्याला खूप खूप शिकायला मिळतं आणि त्याचप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला खूप असा नियोजन करावं लागतं. हे सर्व नियोजन करण्यासाठी आपल्याकडे काय स्ट्रॅटर्जी असली पाहिजे आणि ती स्ट्रॅटर्जी म्हणजे आपले मेरिट. आपल्या मेरिटला येणाऱ्या विद्यार्थ्यांनी ह्या गोष्टी लक्षातच ठेवल्या पाहिजे की आपल्याला हे करायचंच आहे. आता काय करायचं आहे ते बघा, इथे बघा मी फळ्यावर लिहिलेलं आहे शेवटच्या महिन्यातील महत्त्वाच्या टिप्स, की आता महिन्याभर परीक्षा राहिलेली आहे आपली आणि त्या महिनाभर परीक्षेमध्ये आपल्याला काय गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की ते आपण मेरिटला येऊ आणि मेरिटमध्ये सुद्धा राष्ट्रीय राज्यस्तरीयला येऊ, तर याच्यासाठी काय गोष्टी लक्षात ठेवायच्यात बघा. तर स्वतःवर विश्वास पाहिजे. बघा लक्षात घ्या, मी स्वतः अभ्यास करतोय, मला सर्व येतंय असं न्यूनगंड मनामध्ये निर्माण करायचं नाही की मला काहीच येत नाही, माझं हे चुकतंय, माझा नंबर येईल का नाही, मला मार्क पडतील की नाही, काय होईल, ह्याच्यावर आपण विचार जास्त करायचा नाही. स्वतःवर विश्वास ठेवायचा, स्वतःवर आत्मविश्वास ठेवायचा की होय मला येतंय सर्व, मी करणार सर्व, मला येणार सर्व आणि मी जिद्दीनं काय करणार, अभ्यास करणार. पुढची गोष्ट आहे मेरिटला यायची, तर तुम्ही स्वतः जिद्दीनं पेटलात तर नक्कीच तुम्ही मेरिटला येणार आहात. मेरिट काय एवढं अवघड असतंय का? नाही. स्वतःमध्ये काय करा, मनामध्ये विश्वास निर्माण करा, मी येणार आहे मेरिटला, नियमित अभ्यास करा, बघा तुम्हाला यश मिळतंय की नाही. पुढची गोष्ट आहे ध्येय. आता आपलं ध्येय निश्चित हवं. ध्येय निश्चित, तुम्हाला पास व्हायचंय की तुम्हाला मेरिटला यायचंय की तुम्हाला राज्याला यायचंय, राष्ट्रीयला यायचंय, कुठे यायचंय, तर लक्षात ठेवा आपलं ध्येय उच्च असलं पाहिजे. नेहमी आपण मेरिटचा किंवा राज्याचा राष्ट्रीयचा विचार केला पाहिजे. त्यामुळं लक्षात ठेवा, ध्येय निश्चित ठेवा. मी पहिल्यापासूनच सांगतोय व्हिडिओमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की आपलं ध्येय निश्चित ठेवा की आपल्याला काय करायचंय, आपल्याला पास व्हायचं नुसता की आपल्याला नापास व्हायचंय की काय करायचंय, तर ह्या आधी ध्येय निश्चित करा. त्याच्यानंतर वेग आणि अचूकता. स्पर्धा परीक्षा कुठलीही म्हटलं की त्याच्यामध्ये वेग आला, कारण टायमिंग हा ठरलेला असतो आणि आपलं उत्तर हे अचूकपणे आणायचं आहे, त्यासाठी थोड्याशा काही ट्रिक्स असतात त्या सुद्धा आपल्या आल्या पाहिजेत. कारण सर्वच गोष्टी तुम्हाला जर थेरॉटिकल किंवा पूर्ण प्रश्न सोडवून जर घेतल्या तुम्हाला तर ते सुटणार, म्हणजे पेपर कव्हर होणार नाही आपला. त्यासाठी थोड्याशा ट्रिक तुम्हाला आल्या पाहिजेत. त्यामुळे ध्येय, वेग आणि अचूकता हे जर तुम्ही एकत्र बांधलं तर तुम्हाला मेरिटला येण्यापासून कोणी वाचवणार नाही. बघा लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा, जास्त अभ्यास नसला तरी चालेल.
5 तास अभ्यास करतोय, 10 तास अभ्यास करतोय, 20 तास अभ्यास करतोय आणि त्यात काहीच लक्षात राहत नाही. काय फायदा आहे? 4 तास अभ्यास केला, काहीच लक्षात राहील नाही. लक्षात ठेवा, अभ्यास जरा कमी करा पण योग्य करा. म्हणजे जास्त अभ्यास नाही केला तरी चालेल, पण योग्य अभ्यास करा. मनापासून अभ्यास करा, मनात त्या अभ्यास केल्यावर सराव करा, पुनरावृत्ती करा, परत एकदा वाचा वाटलंच तर, पण आपला अभ्यास हा योग्य हवा. त्यानंतर पुढे बघा, दररोज 3 ते 4 तास अभ्यास केला पाहिजे, बरोबर. एक दिवस पण असा गेला नाही पाहिजे की त्या दिवशी मी अभ्यास नाही केला. कारण मेरिटला येणारे विद्यार्थी हे नियमित असतात, सातत्य असतं. अभ्यासामध्ये सातत्य असलं तरच तुम्ही पुढे जाणार आहे. नियोजन करा, गणिताचा 1 तास रोज मी करणार, बुद्धिमत्ता रोज 1 तास अभ्यास करणार, इंग्रजी मराठीचा 45-45 मिनिटं, असे आपले 3 ते 4 तास रोजचे झाले पाहिजेत. शाळेतला अभ्यास सोडून किंवा शाळेमध्ये तुमच्या घेत असतील तर चांगलीच गोष्ट आहे, म्हणजे घरी आल्यानंतर तुम्हाला थोडासा कमी वेळ मिळू शकतो, तो मग तुम्ही ऍडजस्ट करू शकता. त्यानंतर रोज एक प्रश्नपत्रिका. मग आता शिकवून झालं असेल, आता जवळजवळ सर्व विषयांचं आपलं शिकवून झालं असेल तर रोज एक प्रश्नपत्रिका काय करा, तुम्ही सोडवायचा प्रयत्न करा. किंवा रोज एक प्रश्नपत्रिका जर तुम्हाला सुटत नसेल तर कमीत कमी एक दिवस सोडून प्रश्नपत्रिका सोडवा. आणि फक्त प्रश्नपत्रिका सोडवायची नाही तर काय करायचंय, प्रश्नपत्रिका तपासायची आणि चुकलेल्या प्रश्नावर काय करायचं, विश्लेषण करायचं की हा माझा प्रश्न का चुकला, कशामुळे चुकला, काय चुकतंय, मला काय येत नाही, या सर्व गोष्टीची काय करा, उकल करा किंवा निष्कर्ष काढा आणि त्याच्यानंतरच काय करा, प्रश्न पुढील प्रश्नपत्रिका नंतर सोडवा. म्हणजे एका पूर्ण प्रश्नपत्रिकेचा विश्लेषण झाल्याशिवाय पुढची प्रश्नपत्रिका घेऊ नका. एक प्रश्नपत्रिका पूर्ण तुम्हाला समजून घेतली पाहिजे. नाहीतर मी 10 प्रश्नपत्रिका सोडवल्या, मी 50 प्रश्नपत्रिका सोडवल्या, म्हणतात विद्यार्थी काय काय, सर मी 100 प्रश्नपत्रिका सोडवल्या. आपण 10 सोडवल्या आणि 100 सोडवल्या काय एकच. तुम्ही जर त्या प्रश्नपत्रिकेचं जर नीट विश्लेषण केलं नाही तर त्या प्रश्नपत्रिका सोडवल्याला काही किंमत नाही. त्यामुळे प्रश्नपत्रिका सोडवा, ती समजून घ्या, काय प्रश्न चुकतात ते समजून घ्या आणि मगच काय करा, पुढची प्रश्नपत्रिका सोडवा. चुकलेल्या प्रश्नाची दुसऱ्या वहीत नोंद ठेवणे व असे प्रश्न सरांकडून नीट समजून घेणे. आता आपण प्रश्नपत्रिका सोडवताना प्रश्न काही चुकतात आपले, गणिताचे प्रश्न असतील, बुद्धिमत्ताचे प्रश्न, काही घटक अवघड असतात, काही घटक सोपे असतात, काही अवघड असतात. जे घटकावरचे प्रश्न वारंवार चुकतात, सारखे चुकतात किंवा एखादा प्रश्न खूप कठीण जात असेल तुम्हाला तर तो तुमच्या शिक्षकाकडून समजून घ्या आणि स्वतः काय करा, त्या प्रकारचे 1-2 प्रश्न तयार करायला शिका. प्रश्न तयार केल्याशिवाय पर्याय नाही. जे विद्यार्थी राष्ट्रीयला येतात ते विद्यार्थी स्वतः प्रश्न तयार करतात. स्वतः प्रश्न तयार केल्यामुळे आपले अभ्यास हा दृढ होतो, खूप चांगल्या प्रकारे अभ्यास होतो.
त्यानंतर एखादा पूर्ण घटक अवघड जाता, पूर्ण घटकच असेल, जसं शेकडेवारी, सरळ व्याज ह्यासारखे घटक, कूट प्रश्न असेल बुद्धिमत्तेमध्ये, संकीर्ण प्रश्न असेल, हे प्रश्न घटकच पूर्ण अवघड जात असेल तर परत एकदा तो घटक सरांकडून नीट समजून घ्या. सर सांगतील तुम्हाला किंवा मी सुद्धा सांगेल तुम्हाला की हा घटकावरचे प्रश्न कसे सोडवायचे आहेत ते. त्यामुळे आपण न घाबरता आधी विचारलं पाहिजे. नाहीतर बरीचशी मुलं काय करतात, मी कसं विचारू, काय म्हणतील, या गोष्टी लक्षात न ठेवता आपण बिनधास्तपणे सरांना विचारलं पाहिजे की सर ह्या प्रश्नाचं उत्तर मला येत नाही, मी कशा प्रकारे अभ्यास करू, कशा प्रकारे प्रश्न सोडवू, आणि एकदा त्यांच्याकडून समजून घ्या, नीट घ्या आणि तशा प्रकारचे प्रश्न तयार करायला शिका. म्हणजे चुकलेले प्रश्न एका सेपरेट वहीमध्ये लिहा, त्यासारखे दोन प्रश्न तयार करून दाखवा, बघा शिक्षकांना सुद्धा आवडेल आणि तुम्हाला मेरिटमध्ये पण हे चाल. तुम्ही आपल्याला ध्येय पक्के ठेवायचे आहे. आपल्याला ध्येय, आपलं ध्येय सुरुवातीला सांगितलं की आपलं ध्येय पक्क ठेवायचं, आपल्याला काय करायचंय, आपल्याला मेरिटला यायचंय आणि राष्ट्रीय राज्याला यायचंय, तर त्या दृष्टीने आपला अभ्यास पाहिजे. समजून तशा प्रकारचे दोन प्रश्न तयार करायला शिका, अभ्यास दृढ होतो. मी आधीच सांगितलंय तुम्हाला. प्रश्न आता बघा, मुलं चुकतात कुठं कुठं बघा, प्रश्न नीट वाचत नाहीत, प्रश्न अर्धा वाचणार आणि अर्धा प्रश्न वाचला की पटशिरी काय करणार, एखाद्या प्रश्नाचं उत्तर देणार. तर असं न करता प्रश्न हा पूर्ण वाचा, प्रश्न हा काय करा, पूर्ण वाचा, नीट प्रश्न वाचा, नीट प्रश्न समजून घ्या आणि प्रश्न कशा प्रकारे, त्या प्रश्नाचं उत्तर कशा प्रकारे येतंय ते नीट बघा. पर्याय सुद्धा काही मुलं वाचत नाही, सगळे अ ब क ड असे देतात आणि खाली 1 2 3 4 पर्याय असतात. मुलं काय करतात, अ ब क ड समजून काय करतात, त्यातलंच एखादा गोल रंगवतात, पण त्याच्यामध्ये असतं वरील एक अ ब बरोबर, क ड बरोबर. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला काय करायच्या, पाहायच्या आहेत. ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुम्हाला मेरिट पासून कोणी वाचवू शकणार नाही. आलं लक्षात सर्वांना? तर आपण प्रश्न न घेता काय केलंय की आपला अभ्यास, आपला एक महिन्याचा राहिलेला काळ हा कसा प्रकारे आपल्याला घालवायचा आहे तो या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. चला ओके सर्व. आणि आता जर आपला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला गुड.